पाटील तिथं बाजूची
सभा शिंदे, ऋषिकेश गायकवाड, अशोक नाना, त्याचबरोबर विश्वास इनामदार, अवधूत बुचडे, शरद पाटील, विशाल भाऊ दळवी, वैभवरावजी फुलाले साहेब, अमित शिंदे, त्याचबरोबर निलेश होमकर मंडळींचं अतिशय मोलाचं योगदान असतं, ते प्रत्येक वर्षी असतं.
विशाल
त्याचबरोबर देशमुख दाजी, दिगंबर दादा, निलेश भैया इसुडे, प्रकाश आप्पा या सर्व मंडळींचं योगदान असतं.
जबरदस्त मैदान.
विशाल भोंडू आपका वेट करे आज सभी. आइए विशाल भोंडू, जिन्होंने बहुत बड़ा चमत्कार किया बांबोले के कुश्ती दंगल में.
अतिशय
भारतीय स्वतंत्र दिन पंधरा ऑगस्ट क्रीडा मंडळ पांढरे सकपाडीत आले असतील तर स्वागत आहे त्यांचा.
वाजे सर, उत्तर भारतामध्ये फार मोठं नाव आहे त्याचं.
आता जी कुस्ती लागलेली आहे माऊली जमदाडे आणि गायकवाड ही इनामदार परिवार व शिवशक्ती मित्र परिवारातर्फे कुस्ती लावण्यात आलेली आहे.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला संस्थानिक खालसा झाले आणि कुस्तीला मरगळ आले. अशा वेळेला कुस्तीवर पुत्र प्रेम करणारे मामासाहेब मोहोळ यांचा जीव तडफडायला लागला. ही कुस्ती संपून जाते की का असं त्यांना वाटलं.
त्या पाच मिनिटात कुस्ती लागली तर कुस्ती होणार नाही.
आणि महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण या सर्वांनी एकत्र येऊन महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषद स्थापन केली एकोणीसशे त्रेपन्न ला आणि एकोणीसशे एकोणसाठ एकसष्ट ला सातवा अधिवेशन झाला औरंगाबादला आणि तिथं पहिला महाराष्ट्र केसरी झाला सांगली जिल्ह्याचा.
होती सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट. मिलिंद भैया, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट. आज अखेर एकूण शेहेचाळीस महाराष्ट्र केसरी झाले. विनायक दादा असे मानसिंग बापूंचे सुपुत्र
आता आता चालू येसुडे
मोरगाव
हा.
आत या.
विशाल भोंडो, विशाल भोंडो
दिलीप तात्या येसुडे आत या.
आणि ते
प्रशांत जगताप आणि सागर तामखडे. बराच उशीर झाला, दोघांनी कुस्ती अतिशय चांगली केलेली आहे. थोडा उद्या आता शिल्लक राहिलेला आहे. कुस्ती निकाली करा.
बाजूचे जपून बसायचं बरं का, नाही तेल आणि हळद लावतो म्हणून चालणार नाही. एक्सरे काढ
उडी मारल्या.
पृथ्वीराज पाटील आत या, महाराष्ट्र केसरी.
जगदीश.
ठाण्याचा पैलवान
एक मिनिट.
हा बोला बोला, एक मिनिट माईक थांबवा.
आता माऊली जमदाडे आणि भारत मदने ही कुस्ती मैदानात चालू आहे.
हो,
या कुस्तीला पंच म्हणून निकम सर आहेत.
कुस्ती निकाली होणार. प्रशांत आणि सागरचं काय झालंय? दिलेला टाइम संपला पहिला. कुस्ती अतिशय चांगली केलेली आहे दोघांनी.
भारत मदने आणि
ए पृथ्वी, पृथ्वी सर, पृथ्वी पृथ्वीराज पाटील,
दिलीप तात्या येसुरे आखाड्यामध्ये आलेले आहे.
कुठेही प्रसिद्धीच्या झोतात नसता.
पृथ्वीराज पाटील आपण आखाड्यावरती चला. आणि माऊली कोकाटे, हर्षद सडगे ताबडतोब तयारीला लागा. आणि नंबर एक चे पैलवान आपण ही तयारीला लागा.
हा आला हा विशाल भोंडो. हा तो पहिले सभी जानता है, सभी मानता है विशाल भोंडो.
आणि पलीकडं भारत भारत मधले ताबा घेतलेला आहे.
तीन नंबर
आणि
तीन नंबर आणि दोन नंबरच्या मल्लांनी तयारीत राहा.
कुस्ती बरोबर सुटली मित्र.
मित्र प्रशांत जगताप आणि सागर तामखडे एकोणीस मिनिटं कुस्ती दोघांनी केली आणि बरोबर न सुटलेले. नोंद घ्या.
महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील. कोरोनाचा काळ आला आणि अधिवेशन झाली नाही दोन वर्ष.
आला
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेनं अजिंक्यताराच्या पायथ्याला अधिवेशन घेतलं आणि या महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी म्हणून या पोरांना आपल्या नावाची मोहर उठवली. त्या महाराष्ट्र केसरी या गदेवर असा पोरगा आत येतोय आता. देवठाणे गाव, ज्या पन्हाळ्याला साठ हजार फौजेचा वेढा दिला होता, साठ हजार फौजेचा सिद्धू जवाहरला
बघा, बरोबर. कुस्तीचा भारत मधल्या ताबा घेतलेला आत घ्या.
अजूनही हाताचे मिठ्ठे बांधलेले, हाताची घडी बांधलेले चिरंजीव मारुती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद, धन्यवाद. अवघी दुमदुमली पलूस नगरी, अवघी दुमदुमली.
खरंच.
पोरांना चालला. या गावाचा खिसा कापायचं म्हणजे सोपं नवं, प्रत्येक जण खेळलेला आहे. अशी तशी कुस्ती कुणाला नाही. अगदी यमाचं तोड बघूनच पोरं चाललेले आहेत खजिनदारा का. कॅशियर मंडळींचंही कौतुक आहे.
आणि मैदानात येतोय पृथ्वीराज पाटील. जरा वाट द्या तिथनं, वाट द्या.
मागील मागील वर्षाचे अध्यक्ष दिलीप तात्या येसुगडे यांचं सहर्ष स्वागत आहे.
हो, दिलीप तात्या कुठेही असताना
माऊली कोकाटे आणि हर्षद ताबडतोब तयारीला लागा.
आणि पुन्हा
ओंकार मदने विजयी.
मित्र लिहून घ्या.
विजयी.
क्रांती कारखाना कुणाचा पोरगा? एका वडाप चालकाचा. टाळ्या करा की झालं त्याच्यासाठी. पैसे फेकले. आमदार साहेबांचा वरद हस्त आहे त्याच्यावरती,
पत्रकार मित्र,
शरदरावांचा वरद हस्त आहे म्हणून हा पैलवान.
कुस्ती गुणावरती विजय झालेला आहे ओंकार मधले. नोंद घ्या, दिलीप तात्या त्या कुस्तीला पाच राहणार आहे.
तीन तीन नंबरच्या कुस्तीसाठी आदरणीय भरत भैया इनामदार, पिंटू मोरे, संजय गोंदिल आपणास विनंती आहे, आपण सर्वांनी मैदानामध्ये यायचं आहे.
माऊली आणि हर्षद ताबडतोबाकडेवरती चला.
नलोडे अण्णा, पिंटू मोरे, संजय गोंदिल, दिगंबर दादा, वैभवसाहेब पुदाले सर्वांनी या चालू.
मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रिय बुद्धिमता वरिष्ठा. ब्रह्मदेवाला सुद्धा, इंद्रदेवाला सुद्धा वरदान दिलं होतं, तुला कुठल्या अग्नी जाळू शकणार नाही, तुला काय कुठलं पाणी बनवू शकणार नाही. असा चिरंजीव मारुतीची चिरंजीव कुस्ती महिलांना जोपासली, पलूस करायला जोपासली. शंभर वर्षाची परंपरा. हो, व्यासपीठावर महाराष्ट्र केसरी आप्पासाहेब कदम, सांगली जिल्ह्याला गदा मिळवून देणारे एकोणीसशे अठ्याहत्तर सालचे महाराष्ट्र केसरी. त्यांच्या एवढी वजनाने गदा कुणाकडे नाही आणि एवढा उंचीनं वजनाने कमी पहिला उंचीने कुठलाच पैलवान नाही, असा हा एक इतिहास आहे. आणि अठ्ठावीस वर्षानंतर तो दुष्काळ संपवला संभाजीनगर अधिवेशन, तत्कालीन औरंगाबाद जिल्हा. अशा पोरा, अशा कुस्त्या, असं मैदान, पैलवान होणं तेवढं सोपं नव्हा. खडतर तपश्चर्या, अखंड साधना आणि सातत्य नियमितपणा. विशाल फोटोची कुस्ती लावता का?
सुबोध पाटील काय चाललंय?
काय झाल्या ना वैभव माने, सुबोध पाटील,
दोघांनी खडाखडी कुस्ती केलेली आहे. काहीतरी करा.
अनेक वेळा ही कुस्ती झालेली आहे. याला त्याला मारलेला आहे, त्यानं याला मारलेला आहे. नव्या दमाची पोरं, हो, नवे आव्हान घेऊन आपण मागवतो ज्यादा इष्टीच्या, पण कुणी जागा सोडायची नाही, कुस्ती सुटणार नाही. बोला
दिलार वृत्तीनं कुस्ती करा.
स्वर्गीय स्वर्गीय माजी आमदार संपतराव देशमुख अण्णा यांच्या स्मरणार्थ संग्रामभाऊ देशमुख यांच्या वतीनं तीन नंबरची कुस्ती लावण्यात येत आहे. भरतभैया इनामदार, मानसिंग भाऊ, मानसिंग तात्या, त्याचबरोबर सदा शिंदे, सूरज पाटील, पांडुनाना इनामदार, पिंटूभाऊ मोरे, संजय गोंदिल या आणि हिम्मत सिसाळ यांच्या वतीनं ही कुस्ती लावण्यात येत आहे.
आणि पंच म्हणून.
आणि वा
सूर्यवंशी सरांचे पट्टे.
सूर्यवंशी सरांच्या हाताखालचे पैलवान.
हा, वसंतदादा कुस्ती केंद्राला होते. मानसिक तात्या, कुस्ती फार चांगली आहे. आता आकाश कोण कोण बांधते बघूया आता.
आणि तशी कुस्ती तशी कुस्ती दोन वेळा झालेली आहे. पुन्हा कुस्ती पलूस मध्ये लागलेली आहे. बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं पेटणार आहे. दिसाय मात्र खालवर दिसतोय, ऐंशी शंभरचा आकडा दिसतोय, पण दोन्ही बी चांगले आहे.
उंचीला कमी असणारा पृथ्वीराज पाटील.
आक्रमक होतो सुबोध पाटील आणि पंचांचा निर्णय. हो, पंचांचा निर्णय.